मंडळी नमस्कार. PHYTOWIZमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे औषध मी वारंवार तुम्ही बघितले असतील माझे व्हिडिओ, तर पॅरालिसिस पेशंट असेल, कॅन्सर असेल, TB असेल, HIV असेल किंवा डायलिसिस, मायग्रेन, थायरॉईड, कोणताही आजार, फक्त PHYTOWIZमध्ये मुतखडा हा जो आजार आहे तर हा आजार नीट होत नाही. मला बरेचसे फोन येतात त्या संदर्भात. तर मी सगळ्यांना सांगेल की मुतखडा हा आजारावर हे औषध चालत नाही आणि हे औषध आहे स्वित्झर्लंडचं. आता भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी 2021ला हिमाचलमध्ये त्याची शाखा ओपन करून तो जो फॉर्म्युला आहे स्वित्झर्लंडचा तो आता हिमाचल प्रदेशमध्ये येतो आणि तिथून दिल्लीवरून आपल्याकडं पोहोचवत असतो. तर मला मंडळी तुम्हाला एवढं सांगायचं की 4 दिवसापूर्वी आमच्या मठाच्या वाडीचे म्हणजे आमचे जे आमदार आहेत चंद्रशेखर घोले पाटील यांचे खंदे समर्थक कार्यकर्ते भाऊसाहेब पाटील करंजे, तर त्यांची मला एक फोन आला की माझ्या वडिलांची तब्येत थोडी खराब झाली. बाबांना सांगितलं काय ते?
हो.
हां. तर त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर आहे असं मला त्यांनी सांगितलं. आणि मग मी ते म्हणे पण मला अर्जंट, आमच्या पप्पांची तब्येत एकदम खराब आहे, सध्याला ते गॅसवरती आहे आणि तुम्ही जेवढं अर्जंट देता येईल तेवढं आम्हाला द्या. तुम्हाला सांगतो, आम्ही ते औषध एका दिवसामध्ये दिल्लीवरून मागवलं. दिल्लीवरून पुण्याला एरोप्लेनने आलं. एरोप्लेनवरून रात्री 1:30 वाजता पुण्याहून निघालं आणि नेवासा फाट्याला आम्ही 1:30 वाजता ते औषध घेतलं आणि 1:30 वाजता तिथून गाडीत निघून इथं आम्ही 2:30 2:45च्या दरम्यान आलो. त्यावेळेस बाबांना गॅस लावलेला होता, हातपाय व्हायब्रेशन वगैरे होत होते आणि बिकट परिस्थिती होती एकदम. आणि सगळे त्यांच्या घरातली जावई, सुना, लेक, भाऊ, बायको सगळे सगळे असे ताटकळून बसलेले होते त्यांची अवस्था ती बघून. तर तुम्हाला मला एवढंच सांगायचं की आज मी 4 दिवसानंतर त्यांच्याकडे आलेलो आहे आणि भाऊसाहेब दादांना मी विनंती करेल की बाबांना जो त्रास होता तो तुम्ही थोडक्यात पब्लिकला सांगावा.
त्रास म्हणजे असा होता त्यांना त्या दिवशी का ऑक्सिजनच लागत होता. त्या दिवशीच्या नंतर एक दिवस, दुसऱ्या दिवशी आपण सकाळी औषध घेतलं. त्याच्यानंतर एक 6-7 घंट्यानंतर आम्ही ऑक्सिजन हा जोडलाच नाही, कुठलाच जोडला नाही. त्याच्यानंतर आम्ही कोकणाला हॉस्पिटलला जाऊन आलो. हॉस्पिटलला जायसाठी आम्हाला ऑक्सिजनची गरज वाटत होती, काल गरज नाही लागली. तिथून आल्यानंतर असं वाटलं होतं त्यांना बाथरूमला जर जायचं ठरलं तरी ऑक्सिजन लागायचं, पण आता गरज हा विषय नाही.
म्हणजे सिलेंडर घेऊनच जायचं.
म्हणजे आम्हाला 99 100% त्याचा गुण आले वाटतं.
किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
4 दिवस झाले आज.
आणि ते औषध कुठे बाबा, ते कोणतं घेत होते ते पण लोकांना, की लोकांना काय वाटतं व्हॉट्सअपवर याच्यावर इथे हे असंच काहीतरी असेल हे, पण हे सायन्समधला जगातला सगळ्यात मोठा शोध आहे.
ते काय
तुमचा कोणताही आजार असेल, 6 महिन्याच्या आत टोटली आजार बंद होतात. याला म्हणतात स्टेम सेल. आणि ही डबल स्टेम सेल PHYTOWIZ दादा दाखवा, नॅसवीजचा आहे. आणि ह्या प्रोडक्टमध्ये जी ताकद आहे ती आपल्याला भाऊसाहेब दादांनी आता सांगितली की आम्हाला 100% फरक वाटतो. म्हणजे बाबांकडे घे. बाबा तुम्ही सांगा आता काय तुम्हाला जाणवतं ते.
मला सुद्धा म्हणजे भरपूर फरक पडला. ते पहिल्या दिवशीच औषध घेतानीच घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या या औषधातच फरक पडला. तिसऱ्या दिवशी तर आज तर क्लिअर झाले सारखं जवळजवळ.
बर बर बर.
असं क्लिअरच वाटतंय, म्हणजे मी दम नाही काही नाही, ऑक्सिजन बंद आहे सारं.
हम्म, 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 हम्म.
आता येणारे पब्लिकमुळं बसून राहायचं काम आहे, नाही तर म्हणजे असं.
हा, <laughs> आता त्यांना आहे ना सगळ्यात महत्वाचं त्यांना आराम द्या. पाहुणे रावणे तुमच्या संबंधामुळे येणारच आहे, गोतवाळा मोठा आहे, त्यांचं नाव आहे लोकांमध्ये.
हा. म्हणजे दमच नाही ना अजिबात मग सारखं चालूच आहे.
हा, मग ते 5 5 10 10 ती काय म्हणते, मला असं जरी आत्ता पडलं तरी झोप येईल, पण मला झोपच येऊ देत नाही पाहुणे.
नाही मग कोणी कोणी सारखं
<laughs>
चालूच राहतं ना आता
चालूच आहे ना मग.
हा हा, तर त्यांना आराम लय गरजेचं आहे.
कोणी बाहेरचे.
हम्म.
जेवढा त्यांना आराम भेटेल ना.
आता संध्याकाळी आम्ही 11 वाजता बसलेलो
आता रात्री आहे ना
हम्म,
सभापती ते
रात्री खोकला नाही काही नाही, रात्री एवढं बी ना, पण मग आता झोप
हम्म, हम्म,
सकाळी उठले, देवाचे गाणे बिणे लावली, मला उठिलं
हम्म,
म्हणजे सगळ्यांना ते उठून बिठून.
मला तीनला म्हणजे तीनलाच.
पण मग आता काय करायचं होतं, आम्ही 5ला औषध दिलं त्यांना.
हम्म.
तुझे
3ला जर उठले तर 3लाच दिलं तर चालेल का?
बळत पुढे घे, त्यांचा आवाज आला पाहिजे.
नाही नाही,
नाही नाही, काय आला पाचलाच घेतले तर
काय
पाचलाच
रोज पण.
नाही नाही, ते 3ला उठतात, 2 तास जागीच राहतात.
नाही नाही, पाचला
नाही, जागी राहू दे ना, फक्त थुंकायचं नाही.
त्याच्यानंतर थोकातात ना मग खोकला आलं
थुकत नाही, तोंडच धुतलं नाही मॅम.
नाही
हा,
कोण नाही
धुतलं दिवसापासून.
4 दिवस मग तोंडच नाही धुतलं. आपलं जेवायला वगैरे नसतं फक्त.
बर बर बर. आता तुमची जेवणावर वगैरे इच्छा होती का त्यांच्याकडे बाबा?
जेवणावर इच्छा होती, जेवण फुल तीन तीन टाईम जेवतो,
जेवण वगैरे जातं ना व्यवस्थित?
हा, खावा पण वाटत.
तीन टाईम जेवण फुल जेवतो.
हा हा,
जेवणाचं काय नाही सगळं.
बर बर. हे औषध रेग्युलर आता राहू द्या. तुमच्यामुळे हे जे लोक पाहतात भारतभर, तर ह्या लोकांना आता एक प्रेरणा मिळेल की नाही असा आजार ह्या याच्यामुळे क्लिअर होतो.
क्लिअर होतोय.
आणि अजून तुम्हाला सांगतो त्यांना म्हणजे 3-4 दिवसात, हा
ते क्लिअर झाले, त्यांचा दुवा आपल्याला लागेल थोडा.
तिसरा दिवस आहे ना.
तिसरा दिवस आहे आजचा, 3 दिवसातला हा फरक आहे कॅन्सर पेशंटचा. तर मला तुम्हाला हात जोडून सगळ्यांना सांगायचं आहे, मी काय औषध विकणारा बाबा नाही किंवा डॉक्टर नाही, मी एक कलाकार माणूस आहे.
कलाकार ऐकूनच हे केली ना व्यक्ताला ऐकून.
आणि हा, कुठं तुम्ही कुठं ऐकलं होतं एकदा सांग?
हे आपलं हिरा मंगल कार्य,
हिरा मंगल कार्यालयामध्ये हा तुम्ही गायक
प्रवरा संगम.
प्रवरा संगम हिरा मंगल कार्य.
आम्ही असं घरी विषय झाला, ते ते गायक आहे,
आता खोकला येत होतो तो आहे.
हा
तेवढं कॉन्टॅक्ट कर, मग कोण गायक आहे? मग मी विचारलं महाराजाला, महाराज म्हणे असे असे गायक आहे.
हा,
मी म्हणलो, मला त्यांचा नंबर द्या. ते नंबर देतो. महाराजांनी मला नंबर दिला. मग मी तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हणे मुलाला विचारतो.
बर.
मग मला त्यांचा कॉल आला. मी म्हणलो, ती म्हणे नाही 6 दिवस उपलब्ध होणार.
हा हा
मी म्हणलो माझ्यासाठी असं असं आहे, करावंच लागेल.
हा हा. हम्म, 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 हम्म.
ते मी प्रयत्न करतो. नंतर त्यांनी मला फोन केला, असं असं आहे, मी असं असं म्हणलं, ओके. ते सांगितलं, मी तेवढं पेमेंट मारलं, ते मला हो रात्री 2:30 वाजता तुम्ही पोहोच केलं. तर ते तर बोलले ते 6 दिवस कमीत कम लागेल, पण मी म्हणलो रिक्वेस्ट.
औषधच नाहीये, अवेलेबलच नाही, मागणीच एवढी त्याची, ते अवेलेबलच नाही.
हा, नाही.
अक्षरशः तुम्हाला ते एरोप्लेन मी दिल्लीहून तुम्हाला इथे पुण्याला मागवलं मी.
पण
तुमच्या औषधामध्ये मला पैसे मिळाले हा विषयच गौण आहे.
नाही.
उलट माझा तोटा झाला जर कितीतरी त्या, पण तो या पैशाचा विषय नाही हा.
नाही नाही, ते काय.
हा तुमचं म्हणजे एखाद्या माणसाचे जर प्राण आपल्यामुळे वाचत असतील तर याच्यासारखं म्हणजे भाग्य नाही काही. तर पुन्हा एकदा मी सर्वांना मित्रांना सांगेल की ज्यांना कुणाला प्रॉब्लेम असेल, कॅन्सर, HIV, TB, तुमचं थायरॉईड, मायग्रेन, मूळव्याध, मणक्यांचे आजार, पॅरालिसिस, डायलासिस, कोणताही आजार असू द्या, मुतखडा सोडून कोणताही आजार हा 1001% क्लिअर होतो. आणि माझे असे हजारो शेकडो व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहता, औषध मागवता. ज्यांनी ज्यांनी औषध घेतलं असेल त्यांनी वेळेमध्ये फक्त त्याला फॉलोअप करा, वेळेमध्ये औषध घ्या आणि पाणी भरपूर प्या. औषध घेतल्यानंतर कमीत कमी दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी पिलं गेलं पाहिजे, कारण याच्यात प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळं मग पाणी जेवढं तुम्ही चांगलं प्याल तेवढं तुमचं शरीर चांगलं व्हायला मदत होईल. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you very much.